तर शुभ सकाळ मंडळी, आजचा दिवस आहे आपला चौथा. आज आपण दर्शन करणार आहे पालखीचं, पालखीसोबत. म्हणजे पालखी थोडी पुढे गेली, आपण मागे राहिलो थोडं. आणि जर इथून पॉसिबल झालं तर आपण एक पुण्याला जाणार आहे दगडूशेठ गणपतीला दर्शन करायचं, दगडूशेठ गणपतीचं. बघूया ते पॉसिबल होतं का. ते पॉसिबल झालं तर मग करू आणि कंटिन्यू ब्लॉग करू. तर नाही झालं तर मग
सुप्रभात मित्रांनो, आम्ही सगळे गाव जाऊन आला, आता आम्ही चाललो.
चला. तर बघू शकता की लाईन कुठपर्यंत आलेले आहे. पाच पायरी मंदिर आहे ना तिथपर्यंत लाईन आलेली आहे आणि लाईन फक्त आपले पालखीमुळे आलेले आहे. जरी मरी माते की पाय तर पालखीला जय
छत्रपती शिवाजी महाराज
जय जय श्रीराम. आई भवानी मुक्ती दे. तर मागे आपली पार्किंग आहे आणि इकडे पायऱ्या आहेत, पण पायऱ्यावर भरपूर मोठी लाईन लागली, म्हणजे पाच पायरीपर्यंत लाईन पोचले. म्हणून आपण चाललोय आता इथून जंगल वाटेतून चालल्या. चला बघूया. चला माऊली.
चला माऊली.
तर आपण ज्या रस्त्यातून आलो तो हा रस्ता आणि हा रस्ता बघा कुठे निघतो डायरेक्ट मंदिराजवळ. पण लाईन भरपूर आहे.
तर आपलं दर्शन झालंय, बघू शकता मागे मंदिर आहे आणि खूपच रश होता तरी पण दर्शन झालं आमचं कसं तरी. चला आता खाली महाप्रसादाचा लाभ घेऊ आणि आपण जिथे जाणार होतो तिकडे जाऊ, म्हणजे पुण्याला जाऊ. आता पुण्याला निघायचं लगेच. चला हा ब्लॉग इथेच कंटिन्यू करू, म्हणजे तिथपर्यंत दाखव तुम्हाला काय काय होतं पुढे ते. हो अभि भाऊ, काय विषय, कसा काय?
अरे नमस्कार नमस्कार नमस्कार. झालं.
पेढे घ्या फुकट. हो पेढे घ्या फुकट बघायला. कसं काय विषय, खूप रश आहे ना?
हा, पब्लिक तिला होती ना, भरपूर गर्दी होती.
तीन हजार पब्लिक होते आपली.
तुमचीच माणसं आहेत जास्त, दुसरी माणसं दिसणार काय?
हम्म दोन पालखी, दुसरी पण अजून एक आहे पालखी ना पंढरीची.
हो, दुसरी.
बाकी कसं चालू आहे?
व्यवस्थित एकदम.
काय साखरपुड्याला बोलवलं ना तुम्ही?
साखरपुड्याला आले का तुम्ही आमंत्रण देऊन?
<laughs> लग्नाला नक्की हो का, आठवणीने येऊ. चला मग भेटू. आणि आमचा स्वर्ग सुखाचा प्रवास म्हणजेच आमची पदयात्रा संपूर्ण झालेली आहे आणि आनंद खूप झाला आहे. पण असं वाटत होतं की अजून दोन दिवस पाहिजे होतं. जसं आपल्या शिर्डीच्या पालखीला वाटतं की अजून दोन दिवस पाहिजे, तसंच इथं पण पाहिजे होतं अजून दोन दिवस असं वाटायला लागला. काही नाही, आता आपण जेवण करू, म्हणजे प्रसादाचा लाभ घेऊ आणि पुण्याला जाऊ इथून दगडूशेठ गणपतीकडे. तर ते ते पण ते पण कंटिन्यू ब्लॉग ठेवू आपण. काय बोलतात डान्स बघा. पण असं वाटत होतं अजून चार पाच दिवस पाहिजे ना, अजून तीन दिवसात मजा नाही येत जास्त.
आता नाही, पण एक आहे ना, बोलतात ना की हा एकविरा आईला भेटायची आस असते, जी ओढ असते, जी आवड असते. पण आप- या की आपण त्यांच्या समोर सगळं गोष्टी सांगू, हे मागू ते मागू. पण जेव्हा आपण दर्शन घेतो ना, असं वाटतं की यार बस, हा डोळ्यामधून ऑटोमॅटिकली पाणी येणं वगैरे या सर्व गोष्टी आहेत तिथे जातात.
ब्लँक होतो माणूस, ब्लँक होतो.
मी तर आता पालखीला याच्या टायमाला किती बोललो, बाबा हे मागीन ते मागीन सर्व गोष्टी मागीन, पण नाही, तिकडे गेल्यावर सगळं ब्लाइंड, एकदम ब्लाइंड, बस काही नाही.
सम आठवतच नाही काय, ब्लँक होतं. चला भेटू पुढे आता जेवणाच्या स्टॉपला तिथे डायरेक्ट. तर आपण बघू शकता आपल्या मागे मंदिर आहे आणि आपण आता निघतो इथून, कारण की इथून आपल्याला पहिले आता मळवली स्टेशनला जायचं आहे आणि तिथून पुण्याला जायचं आहे, म्हणून ट्रेन आहे तीनची आणि आता वाजले आज अडीच वाजले. चला भेटू स्टेशनला दादा आणि तिथे जरा काहीतरी खाऊ. तर आपण आता मळवली स्टेशनला मागच्या दीड तासापासून झोपला इथं. येणार का ट्रेन आहे आता अजून एक तासाने ट्रेन आहे. हे बघ कसं झोपल्यान. होय शिवा, कधी येईल ट्रेन? काय बोलतोय? <laughs> अजून अर्धा तास.
तिकीट काउंटरला तिकीट काउंटर बंद आहे.
<laughs> माझा तिकीट का ऑनलाईन काढू का?
आम्हाला वाटलेला की फक्त मुंबई लोकलमध्येच गर्दी असतं, आज समजला पुणे लोकलमध्ये पण गर्दी आहे. काही नाही पोचू.
ऍडजस्टमेंट
<laughs> हे कोणला घेतले तू?
हे तिथे नाव सांग
स्वरा.
इथे सांगितलं ब्लॉग मध्ये सांगाय.
स्वरा. नाव काय तुझा?
स्वरा सचिन सोनवणे.
काय तुझं नाव काय?
परी.
हा पर परी नाव आहे.
परी.
तुझं नाव काय?
त्रिशा.
होय, कुठं चालले तू?
घरी पुण्याला.
घरी चालले ते. चला बघू शकता खूप खूप गर्दी आहे एकदम खतरनाक वाले. हे बघा किती टाइम लागेल रे आपल्याला? सात वाजतील पोचायला ना? आता वाजल्या किती?
सात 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 ऍडजस्टमेंट करायची.
सहा वाजल्या ना, एक तास आहे अजून. देवेंद्र सर तिकडे उभे आहेत, ते बघा तिकडे त्या साईडला येत आहेत. तेव्हा
काय
ते बघा तिकडे बाबाला बघा
मारतील रे बाबांना पण ऍडजस्टमेंट करायला दिले. बाबा बाबांनी पण बघा आज ऍडजस्टमेंट बाबांनी बाबांना पण चेपून टाकले आता.
कसं व्हायचं आमच्या. आणि आमची बॅग आहे ही त्या खांद्या त्याच्या खांद्यावर आहे आणि खाली बॅग आहे तिथं. बाकी काही पण बोल, पुण्यातले लोक जाम ॲडजस्ट करतात, आपली मुंबईसारखा विषय नाही. गडबडे बाबा. तर आपण उतरले छत्रपती शिवाजीनगर या स्टेशनवर आणि याच्या पुढचा स्टेशन आहे पुणे. त्याच्या पहिलेच आपण उतरले, कारण की तो देवेंद्रचा मित्र आहे एक, तो बोलतो इथे उतर आणि इथून बाहेर तो येणार आहे वाटतं. बघूया काय बोलतोय. हे बघा पुढे चाललंय ते सर्व. चला ते मित्राला भेटू आपण, तो जो येणार आहे, आणि तिथे डायरेक्ट एक व्हिडिओ स्टार्ट करू आपण. तो देवेंद्रचा मित्र होता, त्याने मला सांगितलं की मेट्रोला या. मग आम्ही आता मेट्रो स्टेशनवर चाललोय, बघू शकता तुम्ही. चला रे पोराओ. आमचा मिनी ब्लॉगर आहे मागे, बघू शकता, स्नॅप ब्लॉगर
सांगणार नाही कुठे जाणार आहे ब्लॉग
येणार आहे आपला नक्कीच ब्लॉग.
पडणार ना नक्की.
हम्म देवेंद्र
भावा हा बॅग चेकिंग
चालू ठेव, चालू ठेव व्हिडिओ. आपण बघू काय बोलतात. माझा काय टाकू?
बॅग चेकिंग होते आमची. ही बघा गोणी गेली, ही पण टाक ना. आमच्या गोण्या गेलेल्या आतमध्ये आता.
अरे माझी कोण आली?
तर तुम्हाला वाटत असेल की इथे या आरशासमोर उभं का राहिल्यान, पण हे आरसा नाही, हे स्टेशन आहे दोन नंबरचा आणि अंडरग्राऊंड मेट्रो आहे वाटते. या असा विषय सगळा. ही पोरं थांबल्यान.
ते
ती फक्त पुण्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये आहे शपथ. ही बघा, हे असे गेट्स आहेत तिथे.
अंडरग्राऊंड मेट्रो बोलते ब्रो.
ए ते टाकू नका
हा
आकाशातलं भारी आकाशात.
साल्यांनो.
कोणतं?
यो यो आपला मंगळसूत्र आहे मेट्रोचा, नाही तर अंडरग्राऊंडच राहू आपण.
हा यो.
अरे आकाशात मजा आहे भाई, जमिनीत काय आहे?
अरे जमिनीत मजा आहे भाई.
आता जमिनीत तू फिशच्या आतमधून जाशील.
कॅमेरे आणि विषय असा माहिती ना, इथं आम्ही मचावाला घेतले कॅमेरा बोल ते बोल असतील पाच जण कोणाला की माहिती नाही.
अरे ते मेट्रोवाले उद्या चेक करते ट्रेन मध्ये इथं
तुझ्या बापाचं जातंय काय?
आम्ही मुंबईचा राज हा दर्या दिला.
दर्या दिलाच राज.
बाकी <laughs> या सिस्टम भारी होता. आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली ती गाडी, आली गाडी, आली.
याच्यामध्ये पण गर्दी.
अरे यार मिस केला आम्ही यार.
व्हिडिओ मीच झाली रे.
बोपोडी.
कुठलं आहे?
बकोडी, तुला बकोडी याद आहे की?
रेंज हिल,
अरे वो चोर
रेंज हिल आहे रे. नाही रे, तिकडे चालली गाडी फुगेवाडी. अरे पण मी काय बोलतो, आपल्याला ट्रेनला पण लागले ना स्टेशन मगाशी दोन तीन.
मग तेच बोलतो मी पण, मी बी तेच बोलणार होतो.
तो बघ, तो कासारवाडी लागला.
आलो तुझ्या आईला तर नाही नाही रवींद्र साहेब.
हे तुम्ही काय मचावला घेतले?
योगा पब्लिक झाला, योगा प्रायव्हेट प्लेस आहे का आपला?
मी काय बोलतो, गण्यावर विश्वास ठेवणं बाबा पे.
देवेंद्र, देवेंद्र
त्या भावाला विचार ना कोणतं स्टेशन आहे.
पीएमसी.
पी सी एम सी ना,
तुझा भाऊ काय बोलला?
मला बोला पुण्याला होतं डायरेक्ट आणि तिथून रिक्षा कर, पन्नास रुपये घेतो.
पण आपण फिरून चालल्या.
आपण उकलो आता.
शिवा साईड चल, शिवा उतर, चल लवकर.
जा रे बोपोडीला.
डावी बाजू इकडं ना
हो आला.
येऊ नका उघडं, कोणाला चढायचं नाही. उघडल ना डावा. उतरायचंय का जबरदस्ती? उघडायलाच नव्हता पाहिजे ना का दरवाजा? दरवाजा उघडायलाच नव्हता पाहिजे.
घाटकोपरला
घाटकोपर कुठे?
लागला स्टेशन घाटकोपर दादराला.
नाही, बोपुडी आहे, बोपुडी खंडागळे. चला गाडीचं थांबले.
गेल्या अर्ध्या तासा गेल्या अर्ध्या तासापासून आम्ही डोर ओपन व्हायची वाट बघतोय.
हो रे लवकर. हे कोणतरी आपटला, कोणतरी आपटला. कुलचा ब्रुर ब्रुर कुल्ला कुल्ला ब्रुर गुल्ला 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 गुल्ला. चला हे नाचा रे.
मस्तान मस्तान मस्तान
डंग टेकर डंग टेकर डंग टेकर.
केली चालू चल. हम्म, झाली.
स्वभावामध्ये धूड मध्ये रूढ वाले, मी थांबत नाही धूड मध्ये रूढ वाले, पण मी माझ्या मास्तर असताना पाचत्या.
माहिती आहे मला. आणि आपण आता ड्रेस चेंज केलेला, म्हणजे कपडा चेंज केला टी शर्ट, कारण की जरा आपण गावाला दिसलं पाहिजे का नाही, आपल्या पालखीचं नाव पुढे गेलं पाहिजे अजून, नाही रे
आता एक प्रकारे आता माहित नाही कॅमेरा
दादा
एक दिन कुठे आपला
चला ना आता गौरा
यो पाणीपुरी स्टेशन.
जात आहे काय, आम्ही मुंबईचा राज हाव, दिल्या दिलाच राज हाव. चला चला हे चलो. तो अभी आप ब्लॉग में आ गए हो हमारे, और मुंबई से मुंबई से पुणे में आए पानीपुरी खाने को भैया की.
यही तो हमारा नेक्स्ट डेस्टिनेशन था.
आणि
ए बघले
आणि आमच्या गणेशने आम्हाला पाणीपुरी खायला घेतले. तर आमच्या ग्रुपमध्ये आता एक नवीन मुलगा ऍड झालेला आहे, तो आमचा मित्र पुण्याला शिफ्ट झालेला आहे. तर आम्हाला वाटलं त्याला माहिती असेल तर त्याला कॉल केला आम्ही, तर घ्यायलाही आम्हाला. तर त्यांनी पण आता गुगल मॅप लावले आणि मागे पुढे थांबले सर्व. हे इकडे इथे इथे
बस भाऊ, याला लाज वाटली पाहिजे याला.
हा ना,
आता शिफ्ट झालोय मी आताच.
दीड महिना झाला मला बोलतो सगळं माहिती आहे, दीड वर्ष झाला मला बोलतो सगळं माहिती आहे, बोलतो या यो असं चाललंय.
दीड नाही दीड वर्ष झाला.
हा ना बघा ना, जाऊ दे ती हे स्टोरी कॅन्सल, ती स्टोरी कॅन्सल, ती नको, ती स्टोरी कॅन्सल.
अडाय दोनशे दहा.
तर जाता जाता रस्त्यामध्ये बघा आपल्याला काय लागलं शनिवारवाडा. नक्की एक दिवशी आपण येऊ टाइम काढून पुण्यात, आणि जेवढे पण असे ऐतिहासिक जागा किंवा असे फिरण्यासारखे जागा आहेत ना त्या सर्व एक्सप्लोअर करू. दोन तीन दिवसाची ट्रिप करू, पण आता नको, जरा थोडा अर्जंट आहे. बघू आता इथून बाहेरच बघूया. बघा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू आपण एक याच्यावर पण, म्हणजे पुणे एक्सप्लोअर करू पूर्ण. चला तर जे पाण्यासाठी आपण आलो होतो बघू शकता मंदिर. आणि आता फक्त आतमध्ये जायला दिलं पाहिजे, कारण की साडेनऊ होत आलेत ऑलमोस्ट, आणि असं बोलतात की लवकर मंदिर बंद होतो. बघूया चला, तरी पण येतात का नाही आतमध्ये, पुढचं दाखवतो तुम्हाला. तर फायनली आपण जे पाण्यासाठी आलो होतो ते आता आपल्या समोर आहेत, म्हणजे बाप्पांना आणि आपण दर्शन घेतलं दगडूशेठ हलवाई, बघू शकता गणपती बाप्पा मोरया. तर आपलं पाच मिनिटातच दर्शन झालं आहे. बाकी एकदम प्रॉपर म्हणजे गर्दी नाही काही नाही. आणि मंदिर बंद करायच्या टायमाला आपण गेलो होतो, दहा मिनिटाच्या आतमध्ये दर्शन करून महादेवाचं पण दर्शन झालं. तुम्ही बघितलं असेलच व्हिडिओ ती. चला आता बघू काय तर खायला जाऊ आणि मग आपल्या एक्सप्रेसला बघू कसं घ्यायलो. इथून परत आता पुण्याला जायचं आपल्याला, पुण्यावरून मग कल्याणची ट्रेन पकडायची. चला बघू आता काय अजून स्ट्रगल करायला लागतं आम्हाला. आतापर्यंत जर स्ट्रगल जर बघितलं असेल तुम्ही, त्याच्या पुढचा पण बघू, थोडा प्रसाद पण घेऊया. चला तर ताई धन्यवाद, तुम्ही आम्हाला दर्शन करून दिल्याबद्दल. आणि आम्ही त्याच्या भरोशावर आलो होतो, त्याने दाखवला नाही. आणि ताई तुम्ही आता तुम्ही जा, सुखरूप जा आणि मेसेज करा देवेंद्रला.
फोन लावा आधी.
हा चला जातो आम्ही. ओके, मेसेज टाकतो पोहोचल्यावर. चला हम्म, चला तू नको येऊ.
तू भेटू नको आता तू आता.
तर आपण पोहोचलो आता कल्याणला आणि आपला प्रवास तिथे संपलेला आहे. दोन्ही दर्शन प्रॉपर झाले, बाकी काही नाही. हा ब्लॉग इथे एंड करू. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा तर बोलणार नाही. कंटेंट आवडला तर करा, बाकी काही नाही. आणि आपले मित्र इथे थांबलेत. चला, एकविरा माते की Ganpati Bappa. Thanks for watching.